नमस्कार. 21 तारखेला एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी सरकार केसरी असं हे मैदान पार पडतंय आणि या मैदानासाठी नक्कीच सर्वच टॉप नंदी, टॉप पायऱ्या सज्ज झालेत. असंच एक टॉपचं नंदी बैलगाडी क्षेत्रातील, ज्याला वेगा शेवट पंचमी केसरी म्हणून ओळखलं जातं, असा पंच सर्जा. सर्जा नक्की कोणासोबत पळेल? त्याचबरोबर चटणी बकरीच पहिला घरणिकेचा राजा हा देखील सज्ज झाला आहे. नक्की पहिरे कोण असतील? सर्जा सर्जा राजा एकत्र पळताना दिसतील का? तर मित्रांनो, चटणी बकरीच पहिलवान घरणिकेचा राजासोबत आपल्याला MM नाना पेटनाका यांचा राजा पाहताना दिसणार आहे. म्हणजेच राजा राजा जोड आपल्या या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. सर्जासोबत कोण पळेल? तर सर्जासोबत पळेल वाटेगावचा बादल. बघूया मित्रांनो, वाटेगावचा बादल आणि सर्जा या गाडीवर स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्की सांगा. तसेच घरणिकेचा राजा गुलाला दिसेल का? कारण राजा गुलालासाठी संघर्ष करतोय, नक्कीच कमबॅक करेल का? कमेंट करून नक्की सांगा. सात भेटतो पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.